तुम्ही कधी हिस्ट्रीला इतकं जवळून फील केलं आहे का? पॅरासेलिंगचा थ्रिल तर एक वेगळाच होता, पण आपल्या इतिहासाचा भार अजूनच वेगळा. ये जिंदगी ना मिलेगी दोबारा हाच डायलॉग आठवला मला जेव्हा मी पहिल्यांदा पॅरासेलिंग ट्राय केलं. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आमच्या ह्या मिनी व्लॉगमध्ये Andaman सिरीज डे वन. एअरपोर्टच्या बाहेर येऊन आम्ही आमच्या कॅबमध्ये निघालो आमच्या पहिल्या स्पॉटकडे, जे होतं Cellular Jail. हो, हेच ते ब्रिटिश काळाचं जेल जिथे आपले स्वातंत्र्य सैनिक कैद असायचे आणि त्यांच्यावर कठोर ते कठोर शिक्षा त्यांना दिल्या जायच्या. इथे पाऊल टाकल्यावरच वातावरण बदलतं. हे बघा फाशीघर, जिथे डेथ सेंटेन्स कैद्यांना फाशी दिल्या जायच्या. इतकं सुंदर Andaman, पण इथे मात्र वेदना आणि अंधारच जास्त होता. आणि ह्या भिंती, प्रत्येक भिंतीवर अजून किती यातना किती यातना कोरलेल्या वाटतात. चला आता जाऊ त्या जागेकडे जिथे आपले वीर विनायक सावरकर यांना कैद करून ठेवण्यात आले होते. हेच ते सेल, लहान, अंधार, थंड. आणि इथेच आपल्या वीर सावरकर यांनी वर्षानुवर्ष यातनांचा सामना केला.
व्हिडिओज नाही काढलेत, फोटोज भारी काढलेत, ते मी टाकेन व्हिडिओमध्ये. बाकी या तुम्ही पण फिरायला Andaman.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि भेटूया आपण आपल्या नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. Okay, bye.